नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा व्यवसायाबद्दल जो तुम्ही घरबसल्या कमी गुंतवणुकीत आणि कमी वेळात सुरू करू शकता आणि तो बिझनेस म्हणजे ग्रेव्ही प्रीमिक्स बिझनेस. होय, आजकाल लोकांना झटपट आणि स्वादिष्ट पदार्थ हवे असतात, त्यामुळे ग्रेव्ही प्रीमिक्सची मागणी वाढते आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ग्रेव्ही प्रीमिक्स म्हणजे काय. तर ग्रेव्ही प्रीमिक्स म्हणजे एक तयार मसाला मिक्स असते, जे तुम्ही पाण्यात किंवा दुधात मिसळले की तुमची ग्रेव्ही तयार होते. जसे पनीर बटर मसाला, व्हेज कुर्मा, दाल मखनी अशा प्रकारच्या चविष्ट ग्रेव्हीज काही मिनिटात तयार होतात. घरगुती वापर, हॉटेल्स आणि टिफिन सर्व्हिसमध्ये याला खूप मागणी आहे. चला तर मग आता आपण बघूया तुम्ही कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेव्ही प्रीमिक्स बनवू शकता. जसे की tomato onion gravy, malai kofta style white gravy, brown onion gravy, butter masala mix, Jain gravy mix, ज्याच्यामध्ये कांदा आणि लसूण यांचा वापर अजिबात केलेला नसतो. आणि जर तुमच्याकडे स्वतःची अशी काही खास रेसिपी असेल तर तिला सुद्धा तुम्ही प्रीमिक्स रूप तयार करून विकू शकता. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी फार मोठी इन्व्हेस्टमेंट लागत नाही. फक्त बेसिक उपकरणे पुरेशी आहेत, ज्यामध्ये mixer grinder, measuring cups, mixing bowls, airtight pouches, heat sealer आणि लेबल स्टिकर्स हे लागतात. साहित्यामध्ये तुम्हाला लागेल ड्राय मसाले, जसे की धणे आणि जिरे, तिखट, मीठ, हळद, onion powder, garlic powder, dry tomato powder, cornflour, milk powder इत्यादी. हे सर्व तुम्हाला ऑनलाईन किंवा स्थानिक किराणा दुकानात सहजपणे मिळू शकतात. आता येतो तो सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पॅकेजिंग. जर पॅकेजिंग सुंदर असेल तर लोकांचा उत्पादनावरचा विश्वास वाढतो. तुम्ही शंभर ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅमचे पाउचेस पॅक करू शकता. त्यावर तुमच्या ब्रँडचे नाव, तुमच्या प्रॉडक्टचे वजन, ते वापरण्याची पद्धत आणि एक्सपायरी डेट या गोष्टी इन्क्लूड करा.
या नावांवरून हे ग्रेव्ही मिक्स आहे हे लोकांच्या लक्षात येईल. तुमच्या ब्रँडचे नाव काय असावे त्यासाठी काही सजेशन्स, जसे की टेस्ट मिक्स, स्पाइस क्राफ्ट किंवा ग्रेव्ही मेट. छोट्या ऑर्डरपासून सुरुवात करा आणि हळूहळू होलसेल ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करा. आता प्रश्न येतो, विक्री कुठे आणि कशी करायची? सुरुवातीला तुमच्या ओळखीच्या लोकांना सॅम्पल द्या किंवा टिफिन सेंटर्स, हॉटेल्स आणि छोटे दुकानदार यांना भेट द्या. या सर्वांना भेटून तुमच्या प्रॉडक्टचे सॅम्पल द्या आणि त्यांच्याकडून फीडबॅक घ्या. त्या फीडबॅकनुसार तुमच्या प्रॉडक्टमध्ये बदल करून परत ते त्यांना द्या आणि त्यांच्याकडून ओके असे तुम्हाला आले की मग ऑनलाईन विक्रीचा विचार करा. ऑनलाईन विक्रीसाठी इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि फेसबुक मार्केटप्लेस वापरा. थोडा एक्सपिरियन्स मिळाल्यावर अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सेलर म्हणून नोंदणी करा. अशा प्रकारे तुमच्या होममेड ग्रेव्ही मिक्सची तुम्ही विक्री सुरू करू शकता. आता सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे गुंतवणूक आणि नफा. हा व्यवसाय तुम्ही फक्त दोन ते तीन हजार रुपये गुंतवून सुरू करू शकता. प्रत्येक शंभर ग्रॅम पाऊचवर तुम्हाला तीस ते चाळीस टक्केपर्यंत नफा मिळू शकतो. मागणी जशी वाढेल तसे उत्पादन वाढवा आणि तुमचा स्वतःचा छोटा ब्रँड तयार करा. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल आणि घर बसल्या पैसे कमवायचे असतील तर ग्रेव्ही प्रीमिक्स बिझनेस नक्की करून बघा. कमी भांडवल, कमी जोखीम आणि मोठा नफा हेच या व्यवसायाचे वैशिष्ट्य आहे. अशाच आणखी घर बसल्या व्यवसाय आयडियांसाठी HelpWelp चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.